तर असं आमची चाल आहे, बाजूला रूम आहेत. तर आमची रूम अशी वरती आहे, माल्यावरती आहे. दादाचा पी सी कॅम्प्युटर आहे. दादा इथे सर्व एडिटिंग वगैरे करतो, ग्राफिक डिझायनर आहे तो. तर सर्व तो एडिटिंग करतो सर्व इथे. तर हे आहे मिरच्यांचं झाड, हे बघा मिरची पण आले. आणि ही वेल आहे कारल्याची. नमस्कार मंडळी, मी अनिश बनेन तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं चालीतील घर आणि चालीतील लोकांचं राहणीमान कसं असतं आणि वातावरण वगैरे कसं असतं चालीमध्ये, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी तुम्ही बघू शकता, ही आमची चाल आहे अशी पूर्ण लांब आहे आणि बाजूलाच अशी झाडे वगैरे आहेत आणि बाजूला अशी बिल्डिंग आहे मोठी, साईदीप. ह्या सा-, ह्या साईडला सुद्धा, अ, चाल आहे, इकडे पण रस्ता आहे वरती जायला. तर आमचा आहे पाण्याचा ड्रम. तर आमची रूम वरती आहे माल्यावरती, तर जाण्यासाठी हा दादर आहे. तर आता आम्ही दाखवतो तुम्हाला आमची रूम. तर असा दादर लागतो चढायला वरती जाण्यासाठी. तर मंडळी असं समोर चालल्यावरती दादर, तर असं मंदिर आहे समोरच. तर गणपती बाप्पा, तर बत्ती वगैरे केलेली आहे. तर असं आमचा सुंदर असा मंदिर आहे. आणि या साईडला आहे आमची गावची ग्रामदेवता, यांचे फोटो आहेत, सोम्या, काळेश्वरी आणि जागमाता. आणि इकडे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, अ, फ्रेम आहे लावलेली. तर असा आमचा पूर्ण हॉल आहे. या साईडला बेड आहे हॉलच्या आतमध्ये. तर हे बघा असा आमचा हॉल आहे आणि आम्ही इथून येतो दादरने. आणि या साईडला आहे बाथरूम, वॉशरूम वगैरे सर्व. तर तुम्हाला हे बघा असा पूर्ण स्पेस आहे आमचा. तर ही आहे आमची दादाची मुलगी, तिचा बर्थडे होता पहिल्यांदाच. तर आम्ही पोस्टर लावलेला आहे, तर जपून ठेवलेला पोस्टर आम्ही. तर तिची फ्रेम आहे काढलेली स्केच, अं, माझी बहीण आहे ऋषाली करून तिने. तर या साईडला आहे, तर या साईडला आमचं किचन आहे. हा बघा इकडे कपाट आहे, अंथरूण वगैरे ठेवलेली आहे साईडला. इकडे आमचं किचन आहे, बघा किती मोठा आहे. आणि हे आहे फ्रीज, गेल्या महिन्यातच नवीन आणलेली आम्ही. तर इकडे आई स्वय-, स्वयंपाक बनवते.
आणि इकडे आहे भांड्यांचा स्टँड आणि इकडे ठेवलेले आहेत सर्व भांडे वगैरे पाण्याचे भरून. आणि या साईडला आहेत सर्व म्हणजे जो जेवणाला वस्तू लागतात त्या डब्यामध्ये सर्व डाळी वगैरे भरून ठेवलेले आहेत आईने. हे बघा, असं मस्त असं आईचा स्वयंपाकघर आहे. तर तुम्ही बघू शकता आमचा किचन रूम किती मोठा आहे. तर ही आहे आमची शिवाज्ञा, दादाची मुलगी. तिने आता आंघोळ करून झालेली आहे तिची. हे बघा, बोलते कशी मस्त. काका बोल, काका काका बोल.
काका बोल.
तर तिने आंघोळ केलेली आहे आता मस्त. तर ह्या साईडला आई बसले. तर तुम्हाला आता मी दाखवतो. तर या साईडला बघा, अ, सर्व पुस्तकं आहेत, गनिमी कावा, भटजी, छावा वगैरे अशी, भगवद्गीता. तर कधी टाईम भेटला तर आम्ही वाचतोय सर्व पुस्तकं. तर आता मी तुम्हाला दाखवतो आमची चाल. खूप मोठी चाल आहे. हे बघा, चालीच्या बाहेरचं वातावरण बघा किती मस्त एकदम आहे. तर समोर बिल्डिंग आहे साईदीप करून आणि बाजूला झाडे वगैरे आहेत. इकडे पण रूम आहेत सर्व. आणि या साईडला आहे दादाचा पी सी कॅम्प्युटर आहे. दादा इकडे सर्व एडिटिंग वगैरे करतो, ग्राफिक डिझायनर आहे तो. तर सर्व तो एडिटिंग करतो सर्व इथे. आणि या साईडला आहे वहिनींची शिलाई मशीन. तर जेव्हा वहिनी कामावरून घरी येतात तेव्हा शिलाई करतात इथे बसून. हे बघा, तुम्हाला दाखवतो इकडे सर्व मी आता झाडे लावलेली आहेत. तर हे आहे मिरच्यांचं झाड, हे बघा मिरची पण आले. आणि ही वेल आहे कारल्याची. तर अशी आम्ही झाडे लावलेली आहेत चालीमध्ये. तर मंडळी तुम्ही बघू शकता समोरचं वातावरण बघा किती मस्त वाटतंय. समोर मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत अशा आणि पूर्ण अशा रूम आहेत. खूप असं सुंदर असं वातावरण आहे. आणि इकडे बघा मोठी अशी चाल आहे आमची. तिकडे सर्व सामान ठेवलेलं आहे आम्ही. तर खूप अशी मोठी चाल आहे. तर हे बघा आमची शिवाज्ञा येते माझ्या पाठून. तर हे बघा समोरचं वातावरण खूप असं सुंदर असं वातावरण आहे.
बिल्डिंगपेक्षा चालीमध्ये राहायला खूप मजा येते, कारण बिल्डिंगमध्ये फक्त एकाच रूममध्ये बसावं लागतं वगैरे, पण चालीमध्ये आपण कुठेही फिरू शकतो. तर चालीचं चालीमध्ये राहण्यासाठी खूप मजा येते राहायला वगैरे. तर हे डंबेल्स आहेत, कधी टाईम भेटला तर आम्ही जिम वगैरे करतो घरीच. तर हे बघा बिल्डिंगच्या खालचं ग्राउंड. तर काल इथं लग्न होता, तर पोरं पण खेळतायत ग्राउंडमध्ये. तर आजूबाजूला अशी झाडे वगैरे आहेत मस्त. तर हे असं असतं चालीतील घराचं जी जीवन. तर खूप मोठी अशी रूम आहे आमची. तर तुम्ही बघू शकता हॉलच बघा किती मोठा आहे. हॉलपेक्षा किचन पण खूप मोठा आहे आमचा. तर आम्ही वरती राहतो आणि खालच्या रूममध्ये दुसरी लोकं राहतात. तर अशा प्रकारे आमचं रूम आहे, चालीतील घर आहे आमचं. तर आमची माझी दादाची मुलगी माझ्या पाठून नाचते सारखी सारखी.
तिला सगळा विचार, तुझ्या साकल्या कुठं?
तर आता मी आमच्या शिवानीला विचारतोय, ती बघा सगळं सांगेल. बेबी नाक कुठे आहे? नाक, दात, दात, कान कुठे आहे? कान, डोका कुठे आहे? डोका, पाय कुठे आहे? पाय, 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 पाय कुठे आहे? डोळे कुठे आहे? डोळे,
बांगड्या साकल्या विचार.
साकल्या कुठं? साकल्या दाखव, साकल्या कुठं आहेत? हम्म, हात कुठं?
बांगड्या
हात कुठं? हात,
बांगड्या
बांगड्या कुठं? बांगड्या, डोले, कान कुठे? कान, पाय कुठं आहे?
डोळे करायला सांग, डोळे.
बेबी डोलं कर, डोलं कर, डोलं कर. तर हे बघ अशी सर्व दाखवते. तर आता ती झाली दीड वर्षाची, तर बोलते वगैरे सर्व, म्हणजे थोडी थोडी बोलते आणि चालाय पण लागले आता मस्त. तर सर्व दाखवते ती, सांग आपण जसं बोलू तसं. तर खूप हुशार आहे ती आमची शिवाज्ञा.
तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज मी दाखवलं माझं चालीतील घर. तर मागे मी दाखवलं होतं माझं गावातील घर कसं होतं, तर कशा प्रकारे आहे माझ्या गावातील घर ते ते मला मी दाखवलं होतं. तर आज मी तुम्हाला दाखवतो माझं चालीतील घर, कारण खूप आठवणी वगैरे असतात चालीतील, कारण चालीमध्ये राहायला पण खूप मजा येते. काही लोक चालीमध्येच राहतात, बिल्डिंगमध्ये जात नाही राहायला, कारण चालीमध्ये जी मजा आहे राहण्याची ती खूप भारी असते. कारण बिल्डिंगमध्ये म्हणजे एकाच जागेवर बसावं लागतं. चालीत कसं आपण वेगवेगळ्या ठिकाणी वगैरे मध्ये जाऊ वगैरे शकतो, फिरू शकतो आणि चालीतच राहायला खूप मजा येते. तर काही लोकांच्या खूप आठवणी असतात. तर मी आज तुम्हाला आमच्या चालीतील घर कसं आहे, कशा प्रकारे आहे, तर राहणीमान वगैरे कसा असतो, तर तो तुम्हाला आज मी व्हिडिओच्या दा माध्यमातून दाखवलं आहे. तर मंडळी, असंच म्हणजे खूप प्रेम द्या आणि आपण भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.